हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? भाऊ बहिणीनं पाऊस पाणी आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं पाऊस पाणी आहे हो का? पाऊस चालू झालाय आता सध्या आमच्याकडं भरपूर असा. तर मी म्हणलं थोडासा झोपावा, आराम करावा. पण काय भाऊ बहिणीनं राव, याला बांगडी फुटली, बांगडी फुटली रे माझी, बांगडी फुटली. विचारले बांगडे. तर थोडं झोपावं म्हणलं. हा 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 पण झोपली नाही. कशामुळं? जरा झोपण्यावरती पण कंट्रोल करायचंय मला. कशामुळं? वजन पुढं दिसतंय ना भाऊ बहिणीनं, वजन भरपूर वाढलंय माझं. काय सांगायचं तुम्हाला, एवढं वजन मी माझ्या जिंदगीत पण विचार केला नव्हता की मी माझं एवढं वजन वाढेल म्हणून. पण माझं एवढं वजन वाढलंय तुम्हाला सांगते, मला हसायला येतंय, हसावं का रडावं असं झालंय तुम्हाला सांगते. काय सांगायचं, वजनच कमी व्हायला झालंय, आहार पण कमी, जेवण पण कमी करते मी आता, जेवण सुद्धा कमी केलेलं आहे, तरी पण तब्येत माझी कमी व्हायना. बघा ना भावा बहिणींना, काय करावं तब्येतीला सांगा तुम्ही. का पाऊस लय जोरदार चालू झालाय आता आमच्याकडं. ह्या पावसाने एक नको नको केलंय बाय, लगातार 8 दिवस झाले पाऊस चालू आहे. बस की बाबा, बस कर की आता, तुझं पोट नाही का भरलं? हा, माणसाचे कपडे वाळू द्याय नाही का काय होऊ द्याय नाही, असलं असतंय वय कुठं? ए आपल्याला अजिबात पटत नाही बाबा. मुसळधार पाऊस चालू झाला तुम्हा, आता मोबाईलची रेंज जाईल. पाऊस झाला म्हणल्यानंतर चालू, आता मोबाईलची रेंज जाणार. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. तर मग अशी एक व्हिडिओ टाकायला माझ्या भरपूर माझ्या ताईंचं दादांचं म्हणणं आहे की, म्हणजे माझ्या भावा बहिणींचं म्हणणं आहे की योगिता नको लक्ष देऊ म्हणून, काही नासक्या कुत्रे असतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. पण कसं असतं ना भावा बहिणींना, काय नासक्या कुत्र्या असतात ना त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. कशासाठी माहिती आहे का? आपण जर त्या नासक्या कुत्र्यांना आहे का ना, पिसाळ्या कुत्र्यांना हाडहाड जर नाही ना म्हणलं तर तुम्हाला सांगते पिसाळ्या कुत्रा आपल्याला चावतं. आणि चावल्यानंतर ना काय होतं माहिती आहे का, आपल्याला त्रास होतो त्याचा. कशामुळं? आपल्याला जाऊन तुम्हाला सांगते बेंबीमध्ये इंजेक्शन घ्यावे लागते. पिसाळं कुत्रं जर आपल्याला चावलं तर बेंबीमध्ये जाऊन आपल्याला इंजेक्शन घ्यावे लागतं, त्यामुळे ते आपल्याला त्रास होतो. म्हणून पिसाळं कुत्रं जर आपल्या अंगावर येते ना तर त्याला हाड म्हणणं ही दगड घेऊन आहे का नाही हाड म्हणावंच लागतंय. म्हणून तुम्हाला सांगते आता मी जशात तसं, आता माझी जी काय भाऊ बहीण आहे ती, जी माझ्या काय बहीण आहे ती त्यांच्याकडं म्हणजे त्यांनी माझ्याकडून ही अपेक्षा नसेल केली की मी असं अपशब्द बोलावं तर किंवा हे करावं तर. माझ्या जे बहिणी आहे ती मला म्हणतात की योगिता तू लक्ष देऊ नको कुणाकडं, काही लोक वाईट बोलणारे असतात त्यांना इग्नोर करायचं. तर भाऊ बहिणींना मी आज सोशल मीडियावरती नाही म्हणलं तर 2-3 वर्ष झालं सोशल मीडियावरती, साधारणपणे 4 वर्ष म्हणलं तरी चालेल. तर कसं आहे माहिती आहे का, भरपूर मी इग्नोर करायचा प्रयत्न केला मी भरपूर. आणि ह्याच्या अगोदर आहे ना मी इग्नोरच केलेला आहे. कधी मी अपशब्द नव्हती, म्हणजे जरी बोलली असेल तरी लिमिटमध्ये काय गोष्टी माझ्या असायच्या. एवढं त्यांनी जर मला जास्त घाण बोलले तर मी त्यात लिमिटमध्ये त्यांना उत्तरं द्यायची. पण आता मी ठरवले भाऊ बहिणीनं, जशी मला वाईट कमेंट येईल ना तसं माझं नाव घेऊन रिप्लाय जाणार, आणि ते पण व्हिडिओ काढून. कारण की कसं आहे, आपण कुणाच्या बापाचं खातो का? कोणाच्याच बापाचं खात नाही. आपण खातो कोणाचं? आपल्या कष्टाचं. हां, कष्ट. तिथे व्हिडिओवरती जरी चार पैसे येत असतील ना भावा बहिणीनं, जेवढे व्हिडिओ बनवतात नाही, जेवढी माझी भाऊ बहीण व्हिडिओ बनवत असतील, जेवढ्यांचं चॅनल असेल त्यांनाच माहिती आहे की ते व्हिडिओ बनवताना त्याला किती मेहनत घ्यावी लागते, त्याला एडिट करायचं आलं, थंबनेल टाकायचं आलं, परत थंबनेल ठेवायचं आलं, बरोबर काय बोलायचं व्हिडिओमध्ये, कुठल्या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवायचा, ह्याचं टेन्शन आलं. म्हणजे असं बिगर टेन्शनचं किंवा बिगर मेहनतचं कुठलं काम होत नाही. त्याला प्रत्येक गोष्टीला टेन्शन आणि मेहनत घ्यावीच लागते. व्हिडिओ चालू करायचा म्हणजे आता काही जण म्हणतात की नुसतं मोबाईल चालू करायचा आणि बडबड करत बसायची. ती बडबड करायला सुद्धा आली पाहिजे. कॅमेरा चालू करून ती बडबड सुद्धा करता आली पाहिजे. समजलं का? जी व्हिडिओ बनवतात त्याच लोकांना माहिती की व्हिडिओ काढणं कितपर्यंत सोपं आहे आणि कितपर्यंत अवघड आहे ते, कळलं का? त्यामुळं कुणी हो का फुकाट आहे ना, फुकाट फुकाट कुठलं होत नसतं, कळलं का? प्रत्येक ह्याला कष्टही लागतच असतं. आणि टवळ्या जे येतात ना टवळ्या, ती काय होतं, टवळ्यांचं कुठं चलत नाही, टवळ्यांना कुणी रिस्पॉन्स देत नाही, बरोबर का नाही? कुणी टवळ्यांना रिस्पॉन्स देत नसतं, कुणी त्यांना असं थुकून बी विचारत नसतं. त्यामुळं काय होतं, एखादा माणूस जर जीवनात पुढं चाललेला असेल तर त्याला कसं म्हणजे त्याच्या चारित्र्यावरती बोलवून किंवा तुम्हाला सांगते त्याच्या खाण्यावरती बोलवून, त्याच्या रंगरूपावरती बोलवून त्याला कसं महागं वाढायचं आणि कसं त्याला हे करायचं नाही, काय काय बायांना आहे ना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पण आता मी ठरवले, आता कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियावरती राहायचं जर म्हणलं ना भावा बहिणींनो, तर आता मस्त म्हणतात इज्जत इज्जत इज्जत. तर सोशल मीडियावरती राहायचं म्हणल्यानंतर ना इज्जत, आपण इज्जत हाय काय नाही काय ही ठरवूनच इथं सोशल मीडियावरती राहायचं. कारण की अशी काय काय नासकं कांद जे येतात का नाही आपल्या ह्याच्यावरती बोलणार, आपल्यावर जे बोलणार काय नासकं कांदा आलेले असतात का नाही, त्यांना इज्जत साईडला ठेवूनच त्यांना रिप्लाय द्यावं लागते. मग तिथं कुणी आपल्याला चांगलं म्हणू किंवा वाईट म्हणू, बरोबर आहे का नाही?
तर असू द्या, हा का पाऊस बंद झाला, येतोय पडतोय जातोय येतोय पडतोय जातोय. मला त्या गोळ्याला त्या जांभळ्यासारख्या येते त्या भावा बहिणीनं काय करावं. मॅडमला मी काल सांगितलं, अहो मॅडम म्हणलं मला जांभळ्याच्या येते त्या, म्हणलं मला सारखी झोप लागते, अहो मला सारखं आळस आल्यासारखं होतं. तर मॅडम म्हणल्या की हो त्या गोळ्यांनी होतं, तसंच गोळ्यांनी होणार. आणि मॅडम मला म्हणतात की वजन लिमिटमध्ये ठेवा. आता म्हणलं कशाचं लिमिट, वजन लिमिटमध्ये ठेवायला गेलं की म्हणलं इकडं फुल पॉवरच्या गोळ्या दिल्या की म्हणलं वजन आहे असंच वाटतंय माझं. कुठं व्यायाम करायचं म्हणलं तर तुम्हाला सांगते, जरी मी बाहेर व्यायाम करायला जात नसेल तर भावा बहिणींनो मी घरामध्ये आहे ना ऑनलाईन व्यायाम शिकलेली आहे. कसं बाय असं असं पायाखालनं तुम्हाला सांगते, असं असं असं, परत तुम्हाला सांगते असं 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 करायचंय. तर मी व्यायाम शिकलेली आहे. तर तुम्हाला सांगते 100 वेळा आहे का नाही असं, म्हणजे हा पाय असं ह्याला हाणायचं, हे कोपऱ्याला हाणायचं आणि ह्या कोपऱ्याने तो पाय हाणायचं. आणि तुम्हाला सांगते काय बाय असं असं लय 3 टेप आहे त्या, आणि परत असं असं करून असं. तर मी आहे ना एक 2-4 दिवस झाले मी काय करते माहिती आहे का, सकाळची उठत असती, सकाळची उठली का नाही मग सोय त्या मोबाईलवरती बघते कसं कसं करायचं, ही पोट हे कमी करायचं, ही पोट परत ही असं ती लोंबतंय ना खाली, असं तब्येत झाल्यानंतर ना लय लोंबतावं ती पोटाचं लय लोंबत असतं, मग ती कमी करायचं, परत हात कमी करायचं, पोट कमी करायचं. त्याचा आहे ना व्यायाम मी शिकते ऑनलाईन आणि ती मी करायचा प्रयत्न करते. आणि मग मी मॅडमला म्हणलं की अहो मॅडम करते ऑनलाईन, म्हणलं मी असं बघून व्यायाम हे करायचा प्रयत्न करते हे करते, पण म्हणलं तब्येत वाढायच्या ऐवजी तब्येत कमी व्हायच्या ऐवजी तब्येत वाढतेस. तर ते म्हणलं की जवळ गोळ्या चालू आहेत तोवर हे असंच होणार आहे बघा, अशा म्हणल्या मला मॅडम. तर चला भाऊ बहिणींना कुठेतरी मला ते आव्याचं पण लय वाईट वाटतंय बरं का. तुम्हाला सांगते आव्या आहे ना हाताने उपाशी मरतोय भावा बहिणींनो. कसं झालं त्याला मी म्हणते की आव्या तू इकडं ये बाबा, इकडं ये, माझ्यापाशी ये, हा तुला नसेल इथं जास्त दिवस राहायचं तू राहू नकोस, पण मी तुला स्वयंपाक शिकवते, ये तू इथं स्वयंपाक शिक. आणि म्हणलं तुझं तू करून खा. कसं आहे माहिती का भाऊ बहिणीनं पाठीवर मारावं पण पोटावर मारू नाही, कधी कुणाचा आत्मा जाळू नाही. कारण की अन्न वाचून जी आत्मा तुम्हाला सांगते माणूस अन्न पोटाला जर अन्न खाया नसेल आणि अन्न बिगर खाताना तुम्हाला सांगते ती आत्मा आहे ना असं तळतळ करतो, आणि ज्या माणसाला असं श्राप दिलं ना तुम्हाला सांगते ते श्राप लागतो. म्हणून आहे का नाही पाठीवर मारावं पण पोटावर कधी मारावं नाही. आणि ते माझ्या बापजन्मी आपल्या तर आलं पण नाही. मी तुम्हाला सांगते हा तडकी फड आहे का नाही एखाद्याला मी बोलीन पण तुम्हाला सांगते पोटावरून कधीच उपाशी मारणार नाही. ज्याला बी मी अनपाणी चारणार नाही त्याला पोट भरूनच अनपाणी मी चारणार, हे माझं असं आहे. तर मी त्याला काय म्हणलं की बाबा कशाला आव्या म्हणलं पोटावरचं उपाशी मरतो, या म्हणले ते एक महिना 15 दिवस राहा, तुला नाही माझ्यापाशी राहायचं, तुला मोकळं मोकळं तुला जगायचंय, तुझ्या इथं माझ्या इथं नाही मोकळं मोकळं वातावरण भाऊ बहिणी खणपाडे टाकल्यासारखं आहे. किंवा मग आमची सासूबाई ही पण तुम्हाला सांगते किरकिर ही करत राहतात, त्यामुळे ते काय म्हणतो की नको आका मला तुझ्याकडं. बरं बाबा म्हणलं की नको राहू माझ्याकडे, पण एक 15 दिवस एक 20 दिवस ये म्हणलं, तुला मी स्वयंपाक शिकवती कसा करायचं, तुझ्या एकट्या माणसापुरता कसा करायचा कसा खायचा हे तुला शिकवते म्हणलं मी, मग जा तुला जायचंय तर. पण आव्या काय ऐकायचं नाव घेणं, आव्या काय म्हणतो मला काय नाही यायचं तुझ्याकडे. मग तुम्हाला सांगते आमच्या वडिलाच्या बहिणीनं त्याला त्या दिवशी चपात्या करून दिल्या, मला फोन आलता की म्हणला की आका म्हणलं कसा गं पीठ मळू, तर म्हणलं की मीठ आणि 4-5 चपात्याचं पीठ मळ म्हणलं, उली उली सक उली उली सक पाणी टाकायचं म्हणलं, असं घटचार गोळा करायचा आणि म्हणलं की मग चपात्या लाटायच्या तुला जमल असं. तर भावा बहिणी त्याला काही जमलं नाही, पीठ नुसतं पाण्यावानेच झालं असा विषय. आता त्यानं कधीच नाही आईनं कधी त्याला चहा कडवून, तुम्हाला सांगते आईनं कधी त्याला चहा कडवाय नाही लावलेला. आणि आज त्याला हाताने तुम्हाला सांगते अन्न पाणी करून खायची ते वेळ आलेली आहे म्हणल्यानंतर न आता कसं आहे ज्याचे आई बाप असतात त्यालाच हे असतं. तुम्हाला सांगते नशिबाला जर बायको चांगली भेटली तर खायचं जेवण नाही तर काय उपयोग नाही बाया. आता तुम्हाला सांगते आमच्या मस्त नवरा बायकोची इतकी भांडणं तणणं होते ती होते ती, पण तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्याची तशी सोय आहे अन्न पाणी खायचं, पण असं उपाशी नाही बाबा आपण कधीच मारणार भावा बहिणी. मी जरी गेली तर तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्याची आई असते ती पोट भरून त्याला अन्न पाणी घालत असते माझ्या नवऱ्याला, त्यामुळं काय टेन्शन नाही. आता तुम्हाला सांगते ज्यावेळेस आई होती ना त्यावेळेस बिगर टेन्शन तुम्हाला सांगते आव्या आई स्वयंपाक पाणी करून तुम्हाला सांगते त्याची वाट बघत राहायची. पण आता जेवढी आई प्रेम देऊ शकते ही कुणीच देऊ शकत नाही, स्वतः बायको सुद्धा देऊ शकत नाही भावा बहिणीनं, बरोबर आहे का नाही? आता मस्त आव्याचं वाईट वक्त वाटतंय आपल्याला, त्याला म्हणते ये बाबा हे तर राहा तुला स्वयंपाक पाणी शिकवते, पण आव्या बी काय यायचं नाव घेणार भावा बहिणीनं. लय डोक्याला टेन्शन झालं, काय तुम्हाला सांगायचं हाय बरं हाय, कुणाला सांगायचं टेन्शन म्हणून तुम्हाला आपलं आपलं करायचं, मोबाईल चालून तुम्हाला आपलं सांगत बसायचं, त्यातलं तुमचं काय सोल्युशन असेल ते माझे भाऊ बहीण सांगत राहते. ते चार दोन वाईट बोलणारे टकूची तर आहेतेच आहे ते, पण तुम्हाला सांगते माझे बरेच भाऊ बहीण आहेत ते चांगलं सांगणारे चांगलं सांगत राहते की योगिता असं करा, योगिता तसं करा, आवेला असं आवेला तसं. तर भाऊ बहिणी तुम्ही चांगलं सांगत असताय, जर जे माझे चांगले भाऊ बहीण असतात त्यांचं तर मनापासून मी कधी पण आभार भावा बहिणींनो आभारी आहे मी तुमची, आणि कायम मी तुमच्या आभारी राहणार, कारण की तुमचं जे चांगलं सल्ला आहे तर जे तुम्ही चांगलं सांगू शकता ते तुम्ही सांगत राहता. मग आता समोरच्यानं ते कितपर्यंत घ्यायचं आणि कितपर्यंत नाही घ्यायचं हे समोरच्यावर आलं, पण जितकंच तुम्ही सांगते मला चांगलं सांगायचा प्रयत्न करता, जेवढं मला घेता येईल ना एवढं मी नक्कीच प्रयत्न करत असते भाऊ बहिणीचं घ्यायचा. तर चला मग आता भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, घ्या सगळ्यांना कुठली पाहिजे. Bye bye.